काही दृश्य आपल्याकडे हाती येत आहेत, एका चप्पल फेकीची दृश्य आहेत ही.
ही दृश्य आहेत एका पत्रकार परिषदेदरम्यानची. भाजप नेत्यावर अज्ञाताने चप्पल फेकून मारलेली आहे. याविषयीची अधिक माहिती जी आहे ती आपण पाहणार आहोत. मात्र आत्ताची ही ताजी दृश्य आपण पाहतोय, नवी दिल्लीतली दृश्य आहेत.
ही जी आपल्याला दृश्य आहेत ती आपण आवाज ऐकण्याचा प्रयत्न करूया. सिक्युरिटी गार्डच्याकडे आणि मग पोलिसांच्याकडे हवाली करण्यात आलाय. हा साधारण भाजपच्या दिल्लीतल्या कार्यालयाच्या इथला आहे. एक पत्रकार परिषद सुरू होती भाजप नेत्यांची आणि त्याच दरम्यान हा प्रकार घडला. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
ही अत्यंत महत्त्वाची घटना आता घडलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये एका व्यक्तीने चप्पल फेकलेली आहे. PV Narasimha यांची पत्रकार परिषद सुरू होती. भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये दीनदयाल उपाध्याय मार्ग जे आहे तिथे भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय मुख्यालय आहे, तिथेच ही घटना घडलेली आहे. आणि यामध्ये जर महत्त्वाची जी माहिती मिळते, खास करून ही जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. आणि यामध्ये जे खास करून ज्या व्यक्तीच्या ही चप्पल फेकलेली आहे तो व्यक्ती देखील भारतीय जनता पक्षाशी संबंधित अशी माहिती मिळत आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे जे राज्यसभेचे खासदार आहेत GVL Narasimha Rao यांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. खास करून प्रज्ञा सिंग जे आहेत, प्रज्ञा सिंग ठाकूर, स्वाध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर ज्या भोपाळमधून उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्यावर त्या वतीने आरोप होत आहे. त्या संदर्भात माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. तर त्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
बर बर घडलेले. प्रशांत, मी एकच सेकंद तुला थांबवतो.
आपल्याला माहिती आहे काँग्रेस मुख्यालयामध्ये यापूर्वी अशी घटना घडली होती.
आपण पुन्हा एकदा दृश्य बघूयात त्या क्षणापासूनची, नेमकं काय झालं तिथे.
तर आपण ही दृश्य पाहतोय, नवी दिल्लीतली भाजप कार्यालयामधली ही दृश्य आहेत. भाजप नेत्यावर चप्पल फेकून मारण्यात आलेली आहेत आणि ही आत्ताची ही आपण ताजी बातमी पाहतोय. आपण पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
नाही, खास करून जर बघितलं जी माहिती प्राप्त झालेली आहे, खास करून चप्पल की जोडा यावरती अजून कन्फ्युजन आहे, पण तो जोडा फेकला गेली अशी माहिती प्राप्त होत आहे. आणि खास करून यामध्ये जी जवळपास माहिती आहे की
प्रशांत 2 मिनिटं तुम्हाला थांबवतोय. आपण ही दृश्य आधी प्रेक्षकांना दाखवूयात. थेट दृश्य आपल्या समोर आलेली आहेत. पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय घडलं ते आपण पाहूयात.
ही दृश्य आपल्याला अशी सांगतायत की पत्रकार परिषद सुरू होती. नरसिंहन, तू म्हणाला प्रशांत, ते भाजपचे नेते आहेत, मोठे केंद्रीय नेते, आणि ते बोलत होते. ही व्यक्ती बहुधा पहिल्या रांगेत बसलेली होती किंवा पुढे आली. पुढे आल्यानंतर या व्यक्तीनं हातातनं पायातनं चप्पल काढली आणि ती थेट नरसिंहन यांच्या दिशेनं फेकली. लगेचच भाजपचे तिथे उपस्थित असलेले मीडिया सेलचे काही कार्यकर्ते पुढे आले आणि त्यांनी बकोट धरून या व्यक्तीला सभागृहाच्या बाहेर काढलं. अक्षरशः काही क्षणांमध्ये झालेला हा सगळा प्रकार, नेमकं काय झालं हे कळूच शकलं नाही.
आणि आता ही आपण बाहेरची दृश्य पाहतो, भाजपच्या दिल्लीतल्या मुख्यालयातली घटना आहे. माधव भंडारी भाजपचे मुख्य प्रवक्ते आहेत आपल्यासोबत. भंडारी सर, नेमका काय प्रकार झाला हा?
ज्या बातम्या आता बघायला मिळतात आणि ऐकायला मिळतात त्याच्यावरून आमच्या पत्रकार परिषदेमध्ये मुद्दाम अशा तऱ्हेची घुसखोरी करून तिथे गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला गेला आणि असे प्रयत्न काँग्रेस खेरीज कोणी करणार नाही, कारण काँग्रेस आता पूर्णपणे वैफल्यग्रस्त झालेली आहे. पराभव दिसल्यानंतर तो पचवण्याची क्षमता नसल्यामुळे अशा तऱ्हेचे अत्यंत वाईट पद्धतीचं राजकारण आणि वाईट पद्धतीचं विध्वंसक राजकारण काँग्रेसनं सुरू केलंय, एवढाच या घटनेचा अर्थ आहे.
भंडारीजी, आपण पाहतोय खरं तर भाजपचे खासदार जेव्हिल राव उपस्थित होते आणि त्यांच्या समोर हा सगळा प्रकार घडलेला आहे. त्यांच्यावर ही चप्पल फेकून मारण्यात आलेली आहे.
म्हणूनच मी सांगितलं तुम्हाला की आमच्या कार्यालयामध्ये आणि पत्रकार परिषदेमध्ये अशा तऱ्हेचा प्रकार घडणं हा निश्चितपणे मुद्दाम ठरवून काय कोणाला तरी हाताशी धरून केलेला प्रकार आहे आणि या प्रकाराची जबाबदारी ही भाजपच्या विरोधकांचीच आहे, यामध्ये काही शंका नाही कोणाच्या मनात.
भंडारी सर, कोण असेल ह्याच्या मागे असं वाटतं? कुठला राजकीय पक्ष?
याच्या मागे काँग्रेसशिवाय कोणी असू शकणार नाही, कारण काँग्रेस देशामध्ये सगळीकडे अत्यंत हिंसक पातळीवरती उतरलेले, त्यांची भाषाच आता हिंसक राहिलेली नाही, तर ते कृतीने हिंसक बनलेले आहेत.
भंडारी सर, विषय फार तसा संवेदनशील होता. साध्वी आता भाजपत आलेल्या आहेत, साध्वी प्रज्ञा सिंग, आणि त्या भाजपच्या तिकिटावर लढवत आहेत. त्या संदर्भातलं स्पष्टीकरण देण्यासाठी पत्रकार परिषद होती. तुम्हाला असं वाटतं की भाजपात प्रवेश नाही केला तोच साध्वी एका वादाचं कारण ठरू पाहतायत पुन्हा एकदा?
असं आहे, साध्वी प्रज्ञा सिंग या गेले काही वर्ष ज्या 2008 पासून किंवा 2011 पासून 26/11च्या आल्यानंतरच्या सगळ्या घडामोडींमध्ये, त्याच्या आधीच्या घडामोडींमध्ये त्या ज्या चर्चेत आहेत त्या विनाकारण त्यांच्याभोवती वेगवेगळ्या वादांचं आवरण तयार करून हे चाललेलं आहे.
This was a condemnable action on the part of the Congress party.
आणि याच्यामध्ये साध्वी प्रज्ञा सिंगना उमेदवारी दिल्यामुळे अनेकांचे बुरखे पुढच्या काळामध्ये फाटणार आहेत. अनेकांनी ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण साध्वीजींच्या बरोबर केलं त्याचे सुद्धा बुरखे फाटणार आहेत आणि त्याची भीती जर कुणाला वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न.
भंडारी सर, यावर आता भाजपकडून काय कारवाई केली जाणार आहे, या संदर्भात काही माहिती मिळू शकेल का?
कायदेशीर कारवाई जी आहे ती तर नक्कीच केली जाईल आणि ज्यांनी कोणी हा उद्योग केला त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल, त्याचा परिणाम त्यांना भोगावे लागेल.
भंडारी सर, दिल्लीतल्या भाजपच्या मुख्यालयातच असा प्रकार झाला, तुम्हाला असं वाटतं की इथून पुढे अधिक काळजी घेतली पाहिजे? कारण आज हे भाजपच्या बद्दल झालं, उद्याला अन्य एखाद्या नेत्याच्या पत्रकार परिषदेत असा प्रकार होऊ शकतो.
घ्यावीच लागेल, घ्यावीच लागेल आणि हे घ्यावंच लागेल, कारण अशा पद्धतीने काँग्रेस कोणत्या स्तरावर उतरू शकते याचा एक नमुना आहे राहुल गांधींच्या पत्रकार परिषद. राहुल गांधीच्या उमेदवारी अर्ज भरायला गेले तेव्हा त्यांच्या कॅमेरामॅनने त्यांच्या डोक्यावरती 7 वेळा लेसरचे बीम फिरवला आणि त्याच्याबद्दल थयथयाट करून काँग्रेसने एक वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न केला. काँग्रेस जे जे या पद्धतीचे उद्योग करते त्या सगळ्यातून काँग्रेस कोणत्या दिशेने जाऊ पाहते हे दिसून आलेलं आहे.
धन्यवाद भंडारी सर आपली या संपूर्ण सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय भाजपचे नेते माधव भंडारी यांनी काँग्रेसवर हा आरोप केलेला आहे. तर भाजप मुख्यालयामध्ये, नवी दिल्ली इथल्या भाजप मुख्यालयामध्ये पत्रकार परिषदेदरम्यान भाजपचे खासदार जर आपण पाहिलं तर GVL Narasimha Rao यांच्यावर एका इसमानं चप्पल फेकून मारलेली आहे आणि या इसमाला त्वरित पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे. पत्रकार परिषद सुरू असताना हा प्रकार घडलेला आहे. तर
प्रशांत, ही जी व्यक्ती होती या व्यक्तीचं नाव कळू शकलंय? कोण आहे ही व्यक्ती, काय पार्श्वभूमी आहे या व्यक्तीची, काही माहिती मिळाली?
मिलिंद, या संदर्भात अजूनही कुठल्या प्रकारची औपचारिक माहिती पुढे आलेली नाही आहे. लवकरच याची माहिती पुढे येईल. पण ज्या पद्धतीने घटना घडली, आपल्याला थोडंसं मी मिलिंद भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयाबद्दल सांगतो की भारतीय जनता पक्षाचं मुख्यालय अतिशय कडेकोट सुरक्षा बंदोबस्तामध्ये असतं. प्रत्येक पत्रकाराची देखील तिथे चौकशी केली जाते आणि समोरच्या भागातून पत्रकारांना प्रवेश नाही, मागच्या भागातून प्रवेश असतो आणि जिथे पत्रकार प्रवेश असतो त्या भागामध्ये फक्त पत्रकारांना प्रवेश असतो आणि इतर जे 3 कप्पे आहेत.
प्रशांत, पण एक जी माहिती आलेली आहे समोर, एक माहिती जी मिळते त्या माहितीनुसार हा इसम जो आहे तो कानपूरचा असल्याचं कळतंय आणि पोलिसांना या व्यक्तीचं एक व्हिजिटिंग कार्ड सुद्धा मिळालेलं आहे.
खास करून जी माहिती पुढे आलेली आहे, जसं आपण उल्लेख केला की तो कानपूरचा व्यक्ती आहे आणि त्याचं व्हिजिटिंग कार्ड देखील मिळालेलं आहे. लवकर या संदर्भातली इत्थंभूत माहिती पुढे येईल की हा कोण व्यक्ती आहे आणि कशासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या खास करून मुख्यालयात प्रवेश केला होता आणि त्यांनी हा जो जोडा फेकलेला आहे त्याचं तो त्यांनी का फेकलेला आहे आणि त्याचं नाव पुढे आलेलं आहे, शक्ती भार्गव असं त्याचं नाव आहे आणि तो कानपूरचा आहे मूळचा. हा जो ज्यांनी खास करून ज्यांनी हा जो जोडा फेकलेला आहे, भिरकावलेला आहे GVL Narasimha Rao यांच्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान, तो व्यक्ती आहे शक्ती भार्गव्या आणि हा व्यक्ती आहे कानपूरचा. कानपूरहून तो आला होता. त्यांनी त्यानंतर मुख्यालयात प्रवेश मिळवला आणि त्याचं व्हिजिटिंग कार्ड पुढे देखील आलेलं आहे. त्यामध्ये तो ज्या पद्धतीनं भार्गव हॉस्पिटलचा व्यक्ती आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. तो कानपूरचा आहे आणि सोबतच ज्या प्रकारे माहिती मिळते की या सगळ्या याच्यावरती पार्श्वभूमीवरती तिथे अत्यंत कडेकोट सुरक्षा बंदोबस्त पुन्हा वाढवण्यात आलेला आहे. आणि पूर्वी या कारण की ज्या पद्धतीनं अमित शहा तिथे असतात, त्यानंतर अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या मुख्यालयात येतात, त्यामुळे पूर्वीच तिथे मोठी सुरक्षा व्यवस्था असते.
बरोबर,
अशा वेळी हा या व्यक्तींनी कसा का प्रवेश केला हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
निश्चित.
यावरून सुरक्षेच्या याच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. मिलिंद.
नक्कीच प्रशांत, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. तुम्ही असेच आपल्यासोबत राहा. आपल्यासोबत विद्या चव्हाण सुद्धा आहेत, थेट विद्यार्थी यांच्याकडे जाणार आहोत. विद्याजी, आपण पाहिलं असेल, आपल्यापर्यंत सुद्धा ही बातमी पोहोचली असेल, भाजपच्या पत्रकार परिषदेमध्ये एका व्यक्तीनं चप्पल फेकून मारलेली आहे आणि नुकतंच माधव भंडारी यांनी हा आरोप काँग्रेसवर केलेला आहे. काय प्रतिक्रिया?
मला हे कळत नाही की तुमच्या पक्षामधल्या हाणामाऱ्या हे आम्ही दिवसभर चॅनलवर बघतोय. जळगावला तुमच्या मिनिस्टर गिरीश महाजन यांना सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारलं, सगळ्यांनी एकमेकाच्या भाजपच्या लोकांनीच मारलेलं आहे. आणि आता पत्रकार परिषदेमध्ये कोणी चप्पल का बूट फेकून मारला तो काँग्रेसवाले किंवा आणि कोणी मारला असं कसं म्हणता तुम्ही? म्हणजे त्याला काय आधार काय आहे? भंडारी काय बोलायला काहीही बोलतील, पण भंडारींना म्हणावं तुमच्या पक्षामध्ये जे हाणामाऱ्या चालू आहे, उघड उघड चालू आहे, ते जळगावचं आपण बघितलंय अनेक ठिकाणी. परवा मुंबईमध्ये उर्मिला मातोंडकर यांच्या इथे घोषणा देऊन अश्लील म्हणजे अक्षरशः अश्लील हावभाव करून विनयभंग करण्यात आला. हे शोभतं का? काय सुसंस्कृतपणा काय आहे की नाही यांच्यामध्ये? म्हणजे आता हे सत्तेसाठी आणि पैसेसाठी एकमेकाला बुटाने आणि लाथांनी मारायला लागलेले आहे आणि स्वतःच्या पक्षाच्या लाथाळ्या हे करण्यासाठी काँग्रेसवर आरोप कर, राष्ट्रवादीवर आरोप कर, हे बरोबर नाहीये. म्हणजे सत्तेसाठी जे काय तुमचं चाललेलं आहे ते काय बरोबर नाहीये. आणि तुमच्या पक्षाचे अध्यक्ष स्वतः ज्या प्रवृत्तीचे आहेत, गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधासाठी कोणीतरी चिडून उठत असेल आणि तुम्हाला चप्पल फेकून मारत असेल तर तेव्हा
विद्याताई, याच्यातला तुम्ही म्हणताय तो भाग आपण राजकारणाकरता म्हणून मान्य करू काही वेळाकरता, पण जेव्हा अशा राष्ट्रीय नेत्यांच्या पत्रकार परिषदा होतात, याही पूर्वी आपल्याला अनुभव आहे दिल्लीमध्ये 2 वेळेला असे प्रकार घडलेले आहेत, तुम्हाला असं वाटतं की थोडी अधिक काळजी घेतली पाहिजे?
नाही, निश्चितच काळजी घेतली पाहिजे. दिल्लीला सुद्धा अशा प्रकारे हल्ला पवार साहेबांवर करण्याचा प्रयत्न केला होता, पण ते म्हणजे त्याचं आपण जर विश्लेषण केलं तर तो वेगळा प्रकार होता. परंतु आता जे आपण भाजपच्या ह्याच्यात बघतोय की जळगावला पण जे झालं किंवा इतर ठिकाणी जे होतंय, हे म्हणजे जे स्वतःला सुसंस्कृत आणि सुशिक्षित आणि उच्चवर्णीयांचा पक्ष असं समजतात त्यांनी अशा प्रकारे त्यांच्यामध्ये जे होतंय ते सगळं जनता उघड्या डोळ्याने बघते.
बर बर हो, त्यांच्याच पक्षात हे होत आहे. बर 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 आपल्यासोबत बर बर विद्याताई, आपल्यासोबत जितेंद्र आव्हाड आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार आहेत.
तेव्हा निवडणुका जवळ.
जितेंद्र आव्हाडजी, दिल्लीत भाजपच्या नरसिंहन यांची पत्रकार परिषद सुरू होती आणि उत्तर प्रदेशातून आलेल्या एका व्यक्तीनं त्यांच्या दिशेने चप्पल फेकून मारली. भंडारी, माधव भंडारी भाजपचे प्रवक्ते, त्यांनी आरोप केला की हे काँग्रेसनं घडवून आणलंय.
मी या गोष्टीचा निषेध करतो. ही काही चांगली संस्कृती नाही आहे आपली. लोकशाहीमध्ये सन्मान केला पाहिजे एक दुसऱ्याचा. वैचारिक आपले मतभेद असू शकतात, पण विचारांचा सन्मान झाला पाहिजे या मताचा मी आहे. पण हे भाजपने जे पेरलंय ना गेल्या 5 वर्षात, हे आता सगळं उगवायला लागलंय. जेव्हा तुम्ही इथल्या हिंसेला राजाश्रय दिला, तुम्ही म्हणजे एका 50 माणसाच्या देशद्रोहाच्या गुन्ह्याचा आरोपी याला पक्षाचं तिकीट देता, तुम्ही दलितांबद्दल वाटेल ते बोलताय, तुम्ही मुसलमानांबद्दल वाटेल ते बोलताय, मतांच्या राजकारणासाठी ध्रुवीकरण करताय. ज्या देशामध्ये लोकशाही मूल्य आणि संस्कार जपण्याची परंपरा होती त्या देशात जो काही ऱ्हास होतोय त्याला जबाबदार कोण आहे? हे काय आरोप आहेत की काँग्रेसने केलं? तुम्ही जे काही काँग्रेसच्या बाबतीत केलं आज म्हणजे जातीवर आले, काय संबंध? कोणी शिव्या दिल्या जातीवर? काय चालू आहे? म्हणजे तुमचं पहिल्या पंधरवाड्यातलं इलेक्शन गेलं बालाकोट पुलवामा, दुसऱ्या याच्यातलं गेले इलेक्शन अख्खं गेलं सॅटेलाइट, नंतर मग तुम्ही काढलं पाकिस्तान, नंतर चौकीदार, नंतर हे आता जाती.
बर बर
अशाने निवडणुका जिंकता येत नाही. तुम्ही या ना मूळ मुद्द्यावर या, तुम्ही काय विकास केला याच्यावर बोला ना.
बर
जितेंद्रजी, पण ऐन निवडणुकीच्या दरम्यान, मतदानाच्या दरम्यान हे असे प्रकार घडणं कितपत योग्य आहे? तुम्ही आरोप तर फेटाळून लावलेला आहे.
मी आधीच सांगितलं, मी या गोष्टीचा निषेधच करतोय.
निश्चित. बरोबर
हे असं होताच कामा नये. ही राजकीय संस्कृतीच नाही भारताची, भारताची राजकीय संस्कृतीच नाही. म्हणजे जवाहरलाल नेहरू असोत, इंदिरा गांधी असोत, म्हणजे अटल बिहारी वाजपेयी आजारी पडल्यानंतर त्यांच्या ऑपरेशनसाठी त्यांना अमेरिकेला पाठवलं पाहिजे हे जेव्हा राजीव गांधींना सांगण्यात आलं तेव्हा राजीव गांधींनी त्यांनी आपल्या पक्षाचं शिष्टमंडळ जाणार होतं सत्ताधारी पक्षाचं, त्याचं नेतृत्व करायला विरोधी पक्षांच्या नेत्यांना सांगितलं की का तर तुम्ही अमेरिकेला जा म्हणजे तुमचं ऑपरेशन होईल.
बरोबर बरोबर बरोबर
आणि इथे सोनिया गांधींना कॅन्सर झाल्यानंतर त्यांच्या उपचारार्थ जेव्हा त्या फॉरेनला गेल्या तेव्हा बीजेपीच्या एक एक नेत्यांनी काय दिवे लावले होते हे आता आम्हाला नाही बोलायचं, पण मी अजूनही सांगतो की अशी आमची संस्कृती नाही आणि आम्ही या सगळ्या घडामोडींचा तीव्र निषेध करतो.
बरोबर. निश्चित. बरोबर. निश्चित.
जितेंद्रजी, धन्यवाद या संपूर्ण प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहतो खरं तर निवडणुकीच्या दरम्यान मिलिंद आरोप प्रत्यारोप होतच असतात. आपल्यासोबत विद्याताई सुद्धा आहेत. विद्याताई, आपले देखील धन्यवाद. तर आत्ता जी नुकतीच जी घटना नवी दिल्लीत घडलेली आहे ती म्हणजे भाजप नेत्यावर पत्रकार परिषदेदरम्यान चप्पल फेकून मारलेली आहे.
राजू शेट्टी आहेत आपल्यासोबत मनाली. राजू शेट्टीजी, दिल्लीतल्या भाजपच्या मुख्यालयात वाराणसीहून आलेल्या एका व्यक्तीनं थेट चप्पल फेकून मारली. तुम्हाला असं वाटतं की हा प्रकार चिंताजनक आहे? थेट पक्षाच्या मुख्यालयात नेत्यावर चप्पल फेकून मारणं?
निश्चितच चिंताजनक आहे आणि तोही वाराणसीहून आलेला आहे म्हटल्यानंतर अजूनच जास्त चिंताजनक आहे, कारण वाराणसी हा पंतप्रधानांचा मतदारसंघ आहे. खरं तर अशा घटना घडू नयेत, कारण
राजू शेट्टीजी, थोडंसं करेक्शन, हा जो मुलगा जो आहे हा कानपूरहून आल्याचं कळतंय.
कानपूरहून आलेला आहे, मला माहिती नाही, तुमच्याच माध्यमातून मी बोलतोय.
हो हो हो.
तर अशा घटना घडू नयेत तर अशा घटना होता कामा नये, परंतु पब्लिकला शेवटी जनतेला एवढा राग का होतो येतो, का असे संतापतात, याचं आत्मचिंतन सुद्धा राज्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे की या टोकापर्यंत लोक काय येत आहेत. निश्चितच कुठेतरी ते दुखावले गेले आहेत आणि ते का दुखावले, त्यांचे प्रश्न काय आहेत हे समजून नाही घेतलं, आपण हवेतच राहिलो आणि आपण म्हणू तशी जनता नाचेल असं जर का आपण समजायला लागलो तर अशा घटना घडतात. परंतु तरी सुद्धा मला या गोष्टीचं समर्थन नाही करायचं. मला वाईट वाटतं की अशा घटना घडता कामा नयेत आणि हे चुकीचं आहे.
निश्चितपणे राजू शेट्टीजी, धन्यवाद, आपण सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली.